नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. गेल्या दोन ते चार दिवसापासून न्यूज चॅनेलला असू द्या, सोशल मीडियाला असू द्या, एकच बातमी गुंगते आहे, ते म्हणजे सव्वीस लाख महिला लाडक्या बहिणी अपात्र झाल्या. परंतु या गोष्टीची सत्यता काय हे आपच्या आपल्या या व्हिडिओमधून स्पष्ट करणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्य शासनानं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जून दोन हजार चोवीसपासून सुरुवात केली. जून दोन हजार चोवीसपासून सुरुवात केली, परंतु जून दोन हजार पंचवीसपासून झाडा जस ज्याप्रमाणे आपण झाडू मारतो त्याप्रमाणे आता झाडणीचं काम चालू झालेलं आहे. विषय कसा आहे, राज्य शासनाला हे माहीत होतं की या बहिणी पूर्णच्या पूर्ण पात्र आहेत का अपात्र आहेत, सर्वच माहीत होतं, त्यांना सगळंच माहीत असते. पण त्यांनी कशासाठी केलं, काय केलं हे सर्वांनाच माहीत आहे. कारण राज्य शासन खूप हुशार आहे. माननीय देवेंद्र फडणवीस यांना सर्व गोष्टीची माहिती होती की यामध्ये अपात्र महिला येणार आहेत, पात्रही महिला येणार आहेत, मोठा भ्रष्टाचार होणार आहे, मोठा गोंधळ होणार आहे. परंतु त्यांनी त्याच्या स्वतःच्या आपण बोलू नये, स्वतःच्या फायद्यासाठी जे काय असेल ते करून घेतलं. परंतु वर्षभरातच आता जसं जसा आकडा मायनस होत चाललेला आहे तसा तसा आकडा आता ज्याप्रमाणे कोट दीड कोटीच्या गोष्टी होत होत्या त्याप्रमाणे आता मायनस महिला होत आहेत, मायनस करत आहेत. कारण ते आता प्रत्येक विभागाकडं पूर्ण लाडक्या बहिणीची यादी पाठवत आहेत. ती यादी त्या विभागाला गेली की तिथं कोणत्या भागामध्ये कोणत्या महिला बसतात, भोबोधारक आहेत का, गाडी बंगला आहे का, नोकरदार आहेत का, मोटरसायकल चारचाकी आहे का, इतर कुठला लाभ घेतात का, या सर्व गोष्टीची पडताळणी आता चालू झाली आहे. त्यामुळे हे सत्य आहे की आता कमीत कमी संपूर्ण टोटल जितक्या महिला आहेत त्या टोटल महिलेतून कमीत कमी तीस चाळीस लाख महिला तर मायनस होऊ शकतात, यात वाद नाही. परंतु आता सध्या जो गैरसमज झालेला आहे की सध्या सव्वीस लाख महिलांचा डाटा पाठवण्यात आलेला आहे आणि सव्वीस लाख महिला अपात्र होणार ही बातमी जी येत आहे त्याची सत्यता काय आपण सांगतो. कारण जूनचा हप्ता खूप महिलांना आलेला नाही. आता ह्याच्यामध्ये घोळ कसा झाला आहे, जूनचा हप्ता तुमचा पडलेला पडलेला नाही याचा अर्थ तुम्ही अपात्र झालात असा होत नाही आहे. कारण आजच्या अपडेटनुसार हे आज समजलं आणि ती अपडेट तुम्हाला आज मी सांगणार आहे. कारण जूनचा हप्ता कुणाचा बंद झाला, पात्र महिलेचाही बंद झाला आहे आणि अपात्र महिलेचाही बंद झाला आहे. कारण पात्र महिला कोणची की ज्या पात्र महिलेचं रेशन कार्ड केशरी आहे, पिवळा आहे, तिचं कुठलं उत्पन्न नाही, एक दोन ते तिच्या स्वतःच्या कसं तर काम करून उदरनिर्वाह भागवतात, अशाही महिलांचे काही पैसे आलेले नाहीत. त्या महिला या आमचा हप्ता पडला नाही पडला नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ह्या गोंधळ झाला आहे. परंतु विषय कसा झाला आहे, काही महिलांचा डाटा त्यांनी स्क्रुटनीसाठी घेतला आहे. काही म्हणजे सव्वीस लाख महिलांचा डाटा त्यांनी स्क्रुटनीमध्ये घेतला आहे. स्क्रुटनीमध्ये घेतल्याबरोबर त्या महिलेची पडताळणी करायच्या अगोदरच सव्वीस लाख महिलांची त्यांचा जूनचा हप्ता टाकण्यात आलेला नव्हता. पडताळणीसाठी डाटा गेल्यानंतर जितक्या जितक्या महिला त्या सव्वीस लाख च्या डाट्यामध्ये होत्या त्यांचा जूनचा हप्ता थांबवण्यात आला. जरी थांबवण्यात आला असला तर त्या सव्वी सव्वीस लाख महिलांची आता स्क्रुटनी केली जाणार आहे, पडताळणी केली जाणार आहे आणि त्या पडताळणी करून उर्वरित ज्या अपात्र महिला आहेत त्या बाद करण्यात येणार आहेत आणि उर्वरित ज्या पात्र महिला आहेत त्या परत रेग्युलरप्रमाणे हप्ता मिळणार आहे. त्यामुळे जूनचा हप्ता जरी तुम्हाला मिळालेला नसेल आणि तुम्ही जर पात्र असाल तर तुम्हाला जूनचाही हप्ता पडेल आणि जुलैचाही हप्ता पडेल. त्यामुळे आता जून असो, जुलै असो ना ऑगस्ट असो, या गोष्टीच्या प्रोसेसमध्ये चालू आहेत. काही खूप महिलांना पैसे आले नाहीत, खूप म्हणजे भरपूर महिला ओरडत आहेत आता सरकारच्या नावाने की आम्हाला पैसे टाकले नाहीत, सरकारनं फसवलं, असं काही घडलेलं नाही. आता ह्याच्यामध्ये ते स्क्रुटनी तर करणार आहेत, कारण ह्याच्यामध्ये पूर्ण जास्तीत जास्त महिला अपात्र आहेत आणि अपात्र महिला ते बाजूला बाजूला करण्याची प्रक्रिया चालू झाली आहे. पूर्ण प्रोसेस झाल्यानंतर, पडताळणी झाल्यानंतर त्या महिलांची डाटा बाजूला करण्यात येईल ज्या अपात्र महिला आहेत, आणि ज्या पात्र महिला आहेत त्यांचा डाटा बाजूला करण्यात येईल आणि त्यांचा रेग्युलर प्रमाण हप्ता पुढील महिन्यापासून पडून जाणार आहे. त्यामुळे तुमचा मागटला जरी हप्ता पडलेला नसला तर स्क्रुटनीसाठी तुमचं नाव गेल्यामुळं ते हप्ता तुमचा थांबलेला आहे. तुमची स्क्रुटनी पूर्ण होईल. तुम्ही जर पात्र असाल तर तुमचा तो मागटलाही हप्ता पडेल आणि पुढचाही हप्ता पडेल. हा विषय संपला राज्य शासनाचा. त्यामुळं तुमचं कन्फ्यूज दूर झाले की ज्या महिलेचा पात्र असून, जी महिला पात्र असून जरी जूनचा, जुलैचा, ऑगस्टचा पच तुमचा हप्ता पडलेला नसेल आणि तुम्हाला जर पुढच्या हप्त्याची भीती वाटत असेल की मला अपात्र झाले, तर तुम्ही अपात्र झालेला नाहीत. तुम्ही जर पात्र असाल तर मागटलाही हप्ता पडेल आणि पुढचाही हप्ता पडेल. आता हे झालं महिलांचं आणि कन्फ्युजन दूर झालं. आता मुख्यत्वे करून राज्य शासनाला आमची भूमिका, माझी सम म्हणजे आपल्याकडून सांगणं आहे की राज्य शासनानं जरी आता सव्वीस सत्तावीस लाख असो ना पन्नास लाख असो ना साठ लाख महिलांची जरी तुम्ही स्क्रुटिनी करत असाल तर त्या स्क्रुटिनीमध्ये असं घडू नये, जी महिला पात्र आहे तरीही तिला जर तुम्ही अपात्र करत असता तर हे चुकीचं आहे. त्यामुळे तुम्ही पडताळणी करताना योग्य करा. जी महिला अपात्र आहे तिला बरोबर अपात्र करा तुम्ही, त्याबद्दल आमचं दुमत नाही. परंतु जी महिला अपात्र नाही ती महिला जर पुढच्या हप्त्यामध्ये जर नाही बसली, पात्र असतानाही जर अपात्र केला तर त्या महिलेनं जायचं कुठं, असं तुम्ही एक काहीतरी एक ऑफिस करा, काहीतरी वेबसाईट द्या, काहीतरी लिंक द्या किंवा तालुक्याच्या लेवलला असो कुठे का असेना एक ऑफिस करा, जेणेकरून त्या महिलेचा प्रश्न सुटेल. कारण आता पुढचा जरी हप्ता पडला तर इतका गोंधळ उठणार आहे. कारण त्या पुढच्या हप्त्यामध्ये जर एखादी महिला जर पात्र असेल आणि तुम्ही जर अपात्र केला असेल, हेच तिला माहीत नाही की अपात्र आहे की पात्र आहे, तर ते पाहण्यासाठी कुठं तर तुम्ही काहीतरी कुठं विभागाकडे तुम्ही ही जिम्मेदारी सोपवा, जेणेकरून ती महिला तिथे जाईल आणि विचारेल की मी पात्र असतानाही मला माझा हप्ता का आला नाही. हे विचारण्यासाठी काहीतरी तुम्ही बंदोबस्त करा, काहीतरी निर्णय घ्या. कारण असं तुम्ही गपचीपच अपात्र कराल, त्या महिलेने करायचं काय? त्यामुळं तुम्ही अपात्र महिलेला अपात्र करा, त्याबद्दल काही दुमत नाही. परंतु ज्या महिले महिला जी महिला पात्र आहे ती महिला जर पुढच्या हप्त्यात जर हप्ता नाही आला तर गोंधळून जाणार आहे की मी पात्र असतानाही राज्य शासनानं मला हप्ता दिलेला नाही. तर असं होऊ देऊ नका. काही कुण्यातरी विभागाला हे काम सोपवा, जेणेकरून ज्या पद्धतीने तुम्ही अंगणवाडी विभागाला काम दिलेलं होतं त्याप्रमाणे त्यांना हे द्या की पात्र असतानाही जर अपात्र मला केले तर पुढच्या प्रोसेससाठी त्यांच्यावर जिम्मेदारी द्या, कुणाकडेही देणार परंतु द्या, जेणेकरून त्या महिलेचा प्रश्न सुटेल. कारण असं होऊ नये की पात्र असतानाही महिला अपात्र झाली आणि तिला कुठंच कुठं कशामुळं माझा हप्ता बंद झाला आहे हे पाहण्यासाठी जर साधन मिळत नसेल तर हे चुकीचं घडू शकतं. आणि महत्त्वाची गोष्ट, जी पात्र आहे त्या पात्रच करा आणि जी अपात्र आहे तिला बरोबर अपात्र करा, त्याबद्दल काहीही हरकत नाही. परंतु एखाद्या गरीब महिलेला अपात्र करू नका. व्यवस्थित स्क्रुटिनी करून प्रत्येक महिलेला व्यवस्थित लाभ द्यावा ही सरकारकडून अपेक्षा आहे. आणि विषय तो सव्वीस लाख महिलांचा आहे. सव्वीस लाख महिलांची स्क्रुटिनी चालू आहे. सव्वीस लाखामध्ये ज्या महिलेंना हप्ता आलेला नाही त्या महिलेची स्क्रुटिनी होतात, ती महिला जर पात्र असेल तर तिच्या व्यवस्थित हप्ते पडून जातील आणि जी महिला अपात्र असेल ती बरोबर ह्या योजनेतून बाहेर पडेल. हीच अपडेट द्यायची होती की जेणेकरून जून काही जूनचा जुलैचा काही महिलांना हप्ता न पडल्यामुळं महिला कन्फ्यूज झाल्यात की माझा हप्ता बंद झाला. कारण ती पात्रही असताना जर बंद झाला असेल तर ती कन्फ्यूज होणारच. त्यामुळं ज्या महिलांचे हप्ते आलेले नाहीत पात्र असतानाही त्या महिलांचे हप्ते त्यांची स्क्रुटनी झाल्यानंतर पात्र असणारा पात्रच होणार आहे आणि अपात्र असणारा अपात्रच होणार आहे. पात्र यादीत तुम्ही परत आलात, तात्काळ तुम्हाला राहिलेला हप्ता आणि पुढलाही हप्ता मिळून जाणार आहे. जी महिला अपात्र आहे ती अपात्रच राहणार आहे. धन्यवाद मित्रांनो व लाडक्या बहिणींनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.